Devendra Fadnavis साहेब तुम आगे बढ़ो. एकच पाऊल. देवेंद्र फडणवीस साहेब तुम आगे बढ़ो. देवेंद्र फडणवीस साहेब तुम आगे बढ़ो. आज आम्ही सन्मानाने देतोय आणि तो सन्मान देण्याचं काम कुणी केलं असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे.
मला एका गोष्टीचा आनंद आहे, पोलीस पाटील संघटना अशी संघटना आहे की ज्यांनी मागे लागून काम तर करून घेतलं, पण कोणी काम केलं हे ते विसरले नाही आणि त्यांनी या ठिकाणी बोलवून हा जो काही सत्कार या ठिकाणी केला, मी खरोखर त्याबद्दल आपले आभार मानतो.